आंबे बघून एवढं चकित झालोय. खूपच आंबे आले आंब्याला आणि पावसामुळे पण खूप आंबे पडले.
रुद्र?
हवा पाऊस.
मजा वाटतोय ना?
बघा, रुद्राला तर खूप खुशी झाली आहे.
हो.
दोन पिशव्या आंबे तोडले आणि आंबे खायला पण एवढे गोड होते की खूपच.
पावसाने जास्त घाण झाले ते. रुद्र पण तोड लागतोय.
हवामुळे सगळं म्हणजे डंग मुडले आंब्याची. बघा किती आंबे पडले खाली. खाली पण खूप आंबे पडलेले. आणि आम्हाला तोडण्यात रुद्र पण मदत करू लागलाय. कोणाकोणाला आवडतं आंबे खायला? या आंबे खायला. बघा किती आंबे पडले अक्षरशः खाली. आणि वरती पण खूप आंबे आलेले, पण पावसामुळे जरा खराब होऊ लागले, खाली पडताय.
खाली किती पडले पाय नाही, खाली किती पडले पाय नाही.
हो, बघा ना किती पडले खाली.
बस झाले आता, आता तोडून घ्या.